आहे, ज्यांनी जे शहीद झालेले आहेत आपल्या राज्याची, आपल्या देशाची सुरक्षा करताना, असं कुठलं वक्तव्य खपवून घेतलं जाणार नाही.
त्याच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांनी पुस्तक लिहिलं त्या मुस्लिमांनी आणि त्यांनी त्या विरोधात आपले जे शहीद झाले.
तपशील बघून तपासून.
त्याचा जो आशय बघून तपासून त्याच्यावर कारवाई केली जाईल.
पुरावे लपवले, अनेक पुरावे लपवले असं ते म्हणतात. उज्ज्वल निकमने अनेक पुरावे लपवले अधिकाऱ्यांना सरळ.
त्यांनी तर उज्ज्वल निकम यांनी अनेक देशद्रोह्यांना फासावर चढवले, फासावर चढवण्याची हिंमत केलेली आहे आणि देशद्रोह्यांचे दाऊद, छोटा शकील यांच्या केसेस लढवण्याची हिंमत त्यांनी दाखवलेली आहे. एवढी हिंमत तरी दाखवतील काय?
सर, आव्हाडांनी आरोप केला आहे काल नवी मुंबई सभेमध्ये की मुख्यमंत्री Eknath शिंदेमुळे राज्याचं वाटोळं झालेलं आहे. आणि दुसरा एक प्रश्न आहे, नरेश म्हस्के हे पळून जात होते, त्यांना.
कोण आव्हाड? अरे आमचे कोणी प्रवक्ते उत्तर देतील त्याला.
नाही, मी माझ्या भाषणात उत्तर दिलं ना,
आणि आता नरेश म्हस्केंनी सांगितलं ना, खुलासा केला ते दाखवा ना.
काल उद्धव ठाकरे असं म्हणाले,
हे दुतोंडी आहे, इकडे पण चालतो इकडे पण चालतो.
त्याचं एक उदाहरण देऊ का?
काय
आपल्या याच्यामुळे मला आधी फोन केला.
आता हे म्हणजे कसा मेल.
काल उद्धव ठाकरे असे म्हणाले की मोदींच्या सुरक्षेची गरज नाहीये, म्हणजे मोदींची देशाला गरज नाही असं त्यांचं.
मोदी मग कोणाची आहे? त्यांची. देश काय Facebook लाईव्ह चालणार का घरी बसून चालणार? अरे 24 तास मेहनत करणारा पंतप्रधान भेटलाय, याचा सगळ्यांनी अभिमान बाळगला पाहिजे. देशाला इज्जत मिळवून दिली जगभरामध्ये. आर्थिक परिस्थिती इतक्या देशातल्या इतर देशांची डबगायला आली, तिथं त्यांनी अर्थव्यवस्था मजबूत नाही, 5व्यावर आणली 11व्यावरून. असा प्रधानमंत्री पाहिजे, त्याचं कौतुक करायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे. बाळासाहेब असते तर भरभरून कौतुक केलं असतं, तोंड भरून कौतुक केलं असतं. यांच्याकडून काय अपेक्षा आहे? एक कद्रू वृत्ती आणि ते कोते मन, त्याला मोठं मन लागतं. ते जाऊ दे, ते काय विचारतो.
नाही म्हणजे आता दुसरे कुठले मुद्दे उरले नाहीत, असे मुद्दे काढून लोकांचं मन घेतलं काय?
अरे हा मुद्दा तर त्यांना खड्ड्यात घालणारच आहे ना. चांगलं आहे ते काम करतायत, गळ्यात गळा, पायात पाय, तंगड्यात तंगड्या अटकवतायत. आता हे जे भाष्य केलेलं आहे, हे भाष्य या देशातली maharashtraतली जनता कदापि सहन करणार नाही. पाकिस्तानची भाषा ते बोलू लागलेली आहे, देशद्रोह्यांची भाषा ते बोलू लागलेली आहे आणि त्यामुळे हे सगळे शेवटी देशभक्ती प्रत्येकाच्या नसानसात भरलेली आहे. आणि मोदीजी देशाचा विकास, आम्ही तर देशाच्या विकासाचा अजेंडा घेऊन जातोय. काय आम्ही केलं ते सांगतोय लोकांना. केंद्रात 10 वर्षात काय केलं मोदीजीने ते सांगतोय, 2 वर्षात काय केलं राज्याने ते सांगतोय. त्यांच्याकडे काय आहे? 2.5 वर्षात फक्त घरी बसले, Facebook लाईव्ह केलं, सगळं बंद होतं, सण उत्सव सगळे काय निगेटिव्हिटी पसरली होती. तुम्ही पण आत होते, म्हणजे आत म्हणजे घरात, तुम्हाला
साहेब, राज्यामध्ये
जाऊ दे, बोलत नाही मी.
मोदी येत आहेत.
अरे काय विचारताय तुम्ही?
साहेब, राज्यामध्ये मोदी साहेब येत आहेत सगळीकडे. आपल्या ठाण्यामध्ये नरेश म्हस्केच्या प्रचाराकरता मोदी साहेब येणार आहेत.
मोदी साहेबांची जेवढ्या सभा पूर्ण देशभर त्यांना सभा करायच्या, आम्ही विनंती करू. आणि देशामध्ये आणि मोदी साहेबांचे सर्व कार्यकर्ते आहेत ना महायुतीच्या मजबूत नरेश म्हस्केंना निवडून आणायला, आणि त्यामुळे पूर्ण देशात त्यांना मागणी आहे. एक जगामध्ये पहिल्या नंबरची लोकप्रियता मिळवणारा आपला नेता आहे, त्यामुळे शेवटी सगळीकडे जायचं आहे. आणि ही maharashtra मध्ये जे आमचं 45 मिशन 45 आहे ते आम्ही सफल.
सर, आनंद दिघेंचा जिल्हा प्रमुख काढण्याचा डाव हे ठाकरेंचा होता का?
मी मगाशी सांगितलं भाषणामध्ये हा डाव होता आणि बिलकुल कारस्थान होतं. त्यांची पॉप्युलरिटी चलत होती, लोकप्रियता, आणि तशा प्रकारचा निरोप हॉस्पिटलमध्ये किंबहुना तिथे जिथे द्यायचा तो दिला होता, त्यामुळे ते बेचैन होते.
त्याच्या धक्क्याने त्यांचा मृत्यू झाला का सर?
ते आता मी बोलत नाही, परंतु याला जबाबदार जे आहेत त्यांना ही जनता चोख धडा शिकवेल.
तर तुम्ही एक मोठं भाष्य केलेलं आहे. तुम्ही मंत्रिमंडळामध्ये असताना तुम्हाला एका केसमध्ये गुंतवण्याचं कार्य सुरू होतं.
नाही झालं ते मी बोलून झालंय पूर्वी. आता तुम्ही हे कसा हा जो आहे देशद्रोही काँग्रेस, काँग्रेस का हाथ पाकिस्तान के साथ और पाकिस्तान का हाथ काँग्रेस के साथ, हे जे झालेलं आहे न माफ करणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी छोट्या आहेत.
तर विजय वडेट्टीवारवरती कारवाई होणार का? कारवाई होणार का त्यांच्यावर? काय कारवाई होणार?
अरे मतदार मतपेटीद्वारे त्यांचं कारवाई करतील,
सणसणीत.
भाई, नॉनस्टॉप maharashtra फिरलात, नॉनस्टॉप maharashtra फिरलात, कसा आहे अनुभव?
सनसनीत कारवाई. maharashtra फिरलो, maharashtra फिरलो, सगळीकडे गेलो.
नॉनस्टॉप फिरलात का?
पहिला टप्पा, दुसरा टप्पा पूर्णपणे Mahayuti विजयी होणार आहे. तिसरा टप्पा उद्या आहे, तोही Mahayuti चाच आहे. आणि पाचवी, चौथा, पाचवा टप्पा हे Mahayuti चे बालेकिल्ले आहेत. त्यामुळे Mahayuti चं काम बोलतंय, काम बोलतंय.
400 पार मध्ये maharashtra किती
बस, ओके.
चला
येईल?
आता हे चला.
चला, धन्यवाद सगळे. संविधान दिनाच्या बाबतीमध्ये जे काही वक्तव्य केलं जातं की संविधान बदलणार, संविधान बदलणार, कारण त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना माहित आहे Mahayuti च्या जागा धडाधड धडाधड पुढे जात आहेत आणि त्यामुळे संविधान बदलणार हा जो काही प्रचार अपप्रचार चालू आहे त्या बाबतीत खुद्द मोदीजी देखील म्हणालेले आहेत, मी सांगतो, बाबासाहेबांना त्रास दिला काँग्रेसने, बाबासाहेबांना निवडणुकीत पराभूत केलं काँग्रेसने, पण बाबासाहेबांच्या राहत्या वास्तू ज्या आहेत त्या स्मारकात रूपांतर केलं मोदीजींनी. मुंबईमध्ये इंदू मिल आम्ही करतोय, जागतिक दर्जाचं स्मारक, जगाला हेवा वाटावा असं स्मारक आम्ही करतोय. त्यामुळे संविधान आम्ही नेहमी सांगतो, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे बाबासाहेबांचं नावही आहे आणि संविधानही कायम राहील.
20 ते 25 आमदार फोडण्याचा डाव होता. उद्धव ठाकरे यांचा 20 ते 25 आमदार फोडण्याचा डाव होता.
Decathlon, 60 plus sports, 6,000 plus products. Decathlon. Visit the store or download the app.